नमस्कार. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि BK Bhumesh मध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. आज बऱ्याच दिवसानंतर आपण लाईव्ह आलेलं आणि थोडक्यात आपल्याशी चर्चा करावी. असं काही खूप विषय नाहीत, बऱ्याच दिवसानं लाईव्ह आले आहे ना. तुम्हाला क्लिअर येत आहे का आवाज, ते तुम्ही सांगू शकता. ठीक आहे, तसं आपल्या लाईव्हला कोणी असतात पण नाही लाईव्ह. मित्रांनो, राज्यामध्ये विधानसभेचं जे माहोल होतं ते सगळीकडं म्हणजे बऱ्यापैकी शांत झालं आहे. आणि हे जे आहे ना माहोल शांत झालं आणि हे जे माहोल जरी शांत झालं असलं, परंतु त्याच्या जे निखारे आहेत ते अजूनपर्यंत विझलेले नाही. त्या निखारे अजूनपर्यंत तसेच आहेत, म्हणजे असे जळत आहेत आणि ते निखारे आपल्याला जाणवत आहेत, सांगत आहेत की बा अजूनपर्यंत आम्ही शांत झालेलो नाही आहे, आम्ही अजूनपर्यंत आम्ही तसेच आहोत अजूनही. तर ते जे निखारे आहेत ते निखारे अजूनही जळत आहेत असं म्हणायला हरकत नाही. तुम्हाला माहिती आहे की बा मुख्यमंत्री ची जे शपथ आहे ते झाली आणि उपमुख्यमंत्र्यांची पण शपथ झाली, पण घोडं अडलंय पुन्हा तिथंच की बा कोणतं खातं नेमकं कोणाला द्यायचं आणि त्यानंतर त्या खातं दिल्यानंतर काय होणार आहे, कोण कोणासोबत राहील, कोण कोणाकडून निघून जाईल, काहीही सांगता येत नाही. आणि अजून तरी महाराष्ट्रातलं हे जे संकेत आहेत हे अजूनपर्यंत गेलेले नाही आहेत. आणि त्यात बऱ्याच गोष्टी आहेत आता बोलण्यासारख्या, किंवा आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला <clears throat> बोलून दाखवतोय, सांगून दाखवतोय, सांगतोय आणि ते सतत आपण बोलत राहणार आहोत. जसा आजचं जसं थंबनेल मी टाकलं आहे, त्या थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल की मी नेमकं छगन भुजबळचं जे आज आता हाच विषय का, कारण की हा सुद्धा एक प्रश्न आहे. कारण की हाच विषय यासाठी की छगन भुजबळ जे आहे आज सभा घेतली आणि सभेमध्ये सभा कुणाची होती तो त्यांचा प्रश्न, मला नाही माहिती, त्याच्याबद्दल कल्पना नाही. पण त्या सभेमध्ये त्यांनी सांगितलं आणि जो त्यांनी निशाणा साधलं अजित पवारांवरती किंवा <clears throat> कोणताही कॅबिनेट आपण कुणाला द्यावं किंवा कुणाला नाही द्यावं हा पक्षश्रेष्ठींचा किंवा पक्षप्रमुखाचा एक निर्णय असतो. म्हणजे एकंदरीत आपण असं म्हणू शकतो किंवा अजित पवारांवरती ते निशाणा पकडून आहेत आणि ते त्यांना टार्गेट करत आहेत की बा काय आहे काय नाही आहे. आणि जे त्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचं असं बोलणं आहे की बा तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही जाऊ शकता, जाऊ शकता नाही जा, असं त्यांचं डायरेक्टली सांगणं आहे आपल्या त्या कार्यकर्त्यांचं त्यांच्या. आणि निश्चितच जाण्याचे कदाचित संकेत पण असू शकतात, सांगता येत नाही. महाराष्ट्रामध्ये राजकारणात काही भी होऊ शकते, कुछ भी हो सकता है, इस गलियारों में कुछ भी चल सकता है, है ना. त्यानंतर कसं जातील आणि हा पुन्हा OBC आरक्षणाचा OBCमधून मराठ्यांना आरक्षण देऊ नये हा पण त्यांनी एक मुद्दा जो गाजवत आहेत, बोलत आहेत की बा हा त्यांना का भेटलं नाही, कॅबिनेट मंत्रिपद का भेटलं नाही, कारण की त्यांनी मराठ्यांच्या विरोधामध्ये, मराठा लोकांच्या विरोधामध्ये त्यांनी भूमिका घेतली, त्यामुळे कदाचित त्यांना नाही भेटलं असावं आणि त्याचे पडसाद नेमके चुकीचे पडतील असं काहीतरी त्याचं मॅसेज जाऊ शकते, हे त्याच्यातून थोडंफार समजायला येत आहे. तर हे सुद्धा कदाचित असू शकते, सांगता येत नाही. आणि आता वेगवेगळे समीकरण आहे त्याच्यामध्ये, तुम्हाला काही वाटू शकते तर तुम्ही आपल्या कमेंटमध्ये सांगू शकता, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता, कमेंट करू शकता की बा नेमकं काय होतंय, काय चाललंय नाही का याच्यामध्ये.
आणि दुसरं असं की बा हे जे काही महाराष्ट्रात समीकरणं चालतं आहे तर त्या राजकारणाला तोड नाही. आपल्या महाराष्ट्रात तरी राजकारणाला बिलकुलच तोड नाही. कारण की तुम्ही गेले 3-4 वर्ष की हा जो पंचवार्षिक आहे तो तुम्ही पाहत असाल की बा कशा पद्धतीने महाराष्ट्राचं समीकरण आणि कशा पद्धतीने महाराष्ट्राचं राजकारण चाललं होतं. आणि यात <clears throat> काही नेमच नाही, काही बेतच नव्हता, म्हणजे कशा पद्धतीनं चालवायचं. आणि ह्या सगळ्या गोष्टीनंतर जेव्हा विधानसभेच्या ह्या सगळ्या गोष्टी पालटल्या त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी, बरेचसे समीकरणं गेली, बरेचसे समीकरणं आली. तुमचा परभणीचा मुद्दा असेल, परत ते त्याच्यानंतर हे शपथविधीचे जे कार्यक्रम होतं किंवा शपथविधी खूप उशिरा झाली, हे सगळ्या गोष्टी असतील. <clears throat> परत उपसरपंचांची जी आत्महत्या झाली, मर्डर झालं, ते सुद्धा प्रकरण असेल. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, ह्या अंगलट येण्याच्या जे आहेत राजकारण्यांच्या अंगलट येण्याच्या, पण राजकारणी कसं आहे की आपल्या अंगावरती येऊ देत नाहीत, हे तुम्हालाही माहिती असेल. आता जे शपथविधीसुद्धा जे झाली त्यातही तुम्हाला माहिती आहे की बा अडीच अडीच वर्षाचं कसं घोडं खेळवलं गेलं. आणि हे कसं आहे की कन्फर्म स्टेटमेंट नाही आहेत, पण हे सूत्रांच्या माध्यमातून जे गोष्टी पुढं आल्यात त्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत की बा 2.5 वर्ष हे कॅबिनेट असणार आणि 2.5 वर्ष पुढचे लोक असणार, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मग 2.5 वर्षामध्ये मला नाही वाटत की महाराष्ट्राचा विकास होईल किंवा काय होईल. कुठेच आपण पकडून चालू शकत नाही आणि पकडूच शकत नाही की बा 2.5 वर्षामध्ये कशा पद्धतीने यांनी धोरणं आखणार आहेत. जर का आज धोरण आखायला गेली, यांनी अभ्यास केलं, त्यांना त्या गोष्टी समजायला लागल्या आणि 2.5 वर्षानंतर नवीन कोणीतरी व्यक्ती दुसरं येत आहे, तर मग याच्यातून कसा विकास साधला जाणार आहे? कारण की हा एक भाग आहे. बऱ्याचशा गोष्टी आहेत. पुन्हा विधानसभेमध्ये आणि केंद्रात सुद्धा, म्हणजे राज्यासोबत सोबत केंद्रात सुद्धा कर्जमाफीचा मुद्दा उचलला जात आहे, परंतु ना केंद्र सरकार याच्यावरती कुठले चांगले म्हणजे शब्द देत आहे ना राज्य सरकार देत आहे. राज्य सरकारनं तर बोलणी केलं होतं की बा आम्ही कर्जमाफी देऊ, परंतु आत्ता निवडून आली, सरकार बसली, सरकार बसल्यानंतर ते देवेंद्र फडणवीसचे तर तेवर बदलल्यासारखे दिसतात की कर्जमाफी देणार की नाही देणार, की द्यासाठी पुन्हा पुढचे 3 वर्ष लावणार, हे एक समजून घेण्याची गोष्ट आहे. आता दिले तर कर्जमाफी जर का झाली तर निश्चितच खूप चांगली आहे, अत्यंत आनंदाची गोष्ट असेल. परंतु याच्यामध्ये सुद्धा अचल बिचल अचल बिचल हे सगळे पैलू आहेत, तर काय होतंय काय नाही होत हे सगळ्या पाहण्याच्या गोष्टी आहेत. आणि अजूनपर्यंत खाते वाटपच नाही झालं. आता आज कदाचित राज्यपालांकडे ते जाऊन खाते वाटणं, खाते कोणतं खातं कुणाकडे असेल याची यादी देणार आहेत, पण लवकरात लवकर झालं म्हणजे ते मोकळं होऊन जाते हा सुद्धा मार्ग. आणि केंद्र सरकार जेव्हा जेव्हा त्यांना विचारलं जातं आहे केंद्राला की बा तुम्ही कर्जमाफीसाठी काय करताय, कर्जमाफीसाठी काय धोरणं आखतायत का, कर्जमाफीवरती काय बोलतायत का, तर जे जे कृषी मंत्री आहेत, केंद्रीय कृषी मंत्री, त्यांचं एकच नेहमीचं स्टेटमेंट, रटलेलं स्टेटमेंट येत आहे की बा आम्ही हम लोग कर रहे हैं, हमारी सरकार ये किसानों के लिए फसल दुगना करने के लिए कर रही है, किसानों के लिए फसल दुगना करने के लिए, लेकिन कर क्या रही है पता नहीं, कैसे कर रही है पता नहीं है, लेकिन कर कर जरूर रही है. कैसे कर रही है, क्या कर रही है, ये सबको दिख रहा है, क्या कर हो रहा है, क्या नहीं हो रहा है. सो मात्र याच्यात जे आहे ना किंवा कशा पद्धतीने काय करतील नाही माहिती, पण जे काय करतायत ते कुठंच दिसत नाही आहे की नेमकं काय करतायत ते. जसं केंद्र सरकार बोलताय की बा आम्ही MSP दरवर्षी ठरवतोय, जे हमी भाव आहे, कमीत कमी हमी भाव किती भेटायला पाहिजे शेतकऱ्याच्या उत्पन्नाला, हे आम्ही दरवर्षी ठरवतो. जे केंद्र काँग्रेसचं जे सरकार होतं ते नव्हतं ठरवत. पण त्या ठरवून देणं हे महत्त्वाचं नाही आहे, पण त्या ठरवून दिलेल्या मिनिमम किंवा MSPच्या प्राईसवरती खरेदी केल्या जात आहे का हे महत्त्वाचं आहे. जर का त्या प्राईजवरती किंवा त्या किमतीवरती खरेदी केलं जात नसेल तर मग ते किंमत ठरवून देऊन काही उपयोग नाही त्या गोष्टीचा. तर हे सुद्धा एक महत्त्वाचं आहे. मग तुम्ही ठरवून देताय तर त्या पद्धतीत तुम्ही खरेदी करायला लावा. आणि सतत तेच किंवा त्या सरकारनं काय केलं, या सरकारनं काय केलं, हे सरकार काय करताय, ते सरकार काय करताय, हे सगळं चाललंय समीकरण. परंतु तुम्ही काय करताय, म्हणजे काहीच कुठल्याच पद्धतीचं काय कोणाला काही नाही आहेत, काही सांगणं नाही येत आहेत, या सगळ्या गोष्टी आहेत. बरेच आहेत पुन्हा आणखी बोलण्यासाठी. आपण विशिष्ट प्रत्येक टॉपिकवरती, प्रत्येक विशिष्ट विषयावरती आपण व्हिडिओ बनवत आहोत आणि बनवणार आहोत. निश्चितच तुम्ही आपल्या चॅनलवरती जर का तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ जे चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर जे बेल आयकॉन आहे तिला सुद्धा प्रेस करा. व्हिडिओ आपले लाईक करत चला, शेअर करत जा, हे महत्त्वाचं आहे. लाईक नका करू, नाही कराल तर पण शेअर करा, कारण की त्याच्यामुळे काय होते की इतर लोकांपर्यंत सुद्धा माहिती ह्या सगळ्या गोष्टी पोहोचते. दुसरं असं की जो हां महत्त्वाचं आपण त्याच्यावरती व्हिडिओ तर बनवणारच आहे नक्कीच, की बा वन नेशन वन इलेक्शन हा जो आहे, हा जो आत्ता जे हिवाळी अधिवेशनचं जे हिवाळी अधिवेशनामध्ये हा जो मुद्दा मांडला जातो आहे आणि त्याच्यावरती प्रत्येक खासदाराला सक्तीचं केल्या जात आहे किंवा त्याच्यावरती वोटिंग करण्यासाठी, त्याच्यावरती येण्यासाठी जे आहे ते प्रत्येकाला सक्तीचं केल्या जात आहे. आणि वन नेशन वन इलेक्शन बोलतायत की बा पुढची जे निवडणूक असेल, म्हणजे एकंदरीत 29ची जी काही निवडणूक असेल, जरी 29ची नाही झाली पण 2034ची 100% हे वन नेशन वन इलेक्शनच्या माध्यमातून व्हायला पाहिजे किंवा होणार असं जे काही संकेत दिसत आहेत, तर याचे चांगले पण गोष्टी आहेत आणि एक म्हणजे चुकीच्या गोष्टी पण आहेत. ह्या दोन्ही गोष्टीमध्ये दोन्ही गोष्टी आहेत त्याच्या. प्रत्येक गोष्टीच्या दोन पैलू असतातच. कारण की समजा आता जर का पाहिलं तर दोन नाण्याच्या दोन बाजू म्हणतो त्या पद्धतीनं की बा वन नेशन वन इलेक्शन झालं तर काय होईल, वन नेशन वन इलेक्शन नाही झालं तर काय होईल. आता जर का पाहिलं तर काय होते, आचारसंहितेमध्ये बरेचसे दिवस निघून जातात. मग हे <clears throat> स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आल्या, मग विधानसभेच्या निवडणुका आल्या, लोकसभेच्या निवडणुका आल्या, मग एखाद्या शिक्षण मतदारसंघाच्या निवडणुका आल्या, मग एखाद्या पतसंस्थेच्या निवडणुका आल्या. सगळ्या गोष्टी म्हणजे याच्यामध्ये रेंगाळत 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 जात आहे आणि बराचसा काळ जो आहे, बराचसा वेळ जो आहे हा त्या निवडणुकांमध्ये निघून जाते. पण खरं सांगायचं जर का झालं ना, याच्यामध्ये सुद्धा आपण वन नेशन वन इलेक्शन करण्यापेक्षा याच्यामध्ये पार्टिशन करायला पाहिजेत किंवा लोकसभेची निवडणूक वेगळी, विधानसभेची निवडणूक वेगळी, हे असं पार्टिशन असायला पाहिजे. एक देश एक निवडणूक हा कुठंतरी म्हणजे माझं ओपिनियन आहे. प्रत्येकाचं ओपिनियन वेगवेगळं असू शकते, प्रत्येकाला वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं विचार करण्याचा स्वातंत्र्य आहे, तुम्ही त्या पद्धतीने विचार करू शकते. तर परंतु मला जर का जिथपर्यंत सांगायचं झालं किंवा मला जे माझं जे विचार आहेत ते किंवा वन नेशन वन इलेक्शनमध्ये one Lok Sabha one election, all Vidhan Sabha one election अशा पद्धतीने काहीतरी व्हायला पाहिजे. कारण की याच्यात काय होत आहे किंवा समजा एक देश एक किंवा एक राष्ट्र एक निवडणूक जर का असली तर जे छोटे छोटे जे पक्ष आहेत तर त्या पक्षांना आपली बांधणी करता येत नाही दुसऱ्या राज्यामध्ये किंवा दुसऱ्या ठिकाणी त्यांना बांधणी करता येत नाही, दुसऱ्या ठिकाणी त्यांना वेळ भेटत नाही. दुसरी गोष्ट, त्यांना खासदार लोक उभं करा, आमदार लोक उभे करा, त्यांच्यासाठी नेते पहा, कार्यकर्ते पहा, सगळ्या गोष्टी येते. आणि दुसरं सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी आहे ना की बा जे आपले लोकलचे जे प्रश्न आहेत, म्हणजे गावगाड्यामध्ये चालणारे जे प्रश्न आहेत ते मिटून जातात, जे संपून जातात. म्हणजे आपल्या मतदाराकडे अधिकार राहत नाही की बा याच्यातून काय होते की समजा आता लोकसभेची निवडणूक आली की बा मोठे मोठे मुद्दे येतात, मग अशा वेळेला काय होते की बा आपल्याला स्वातंत्र्य राहत नाही किंवा आपला जे स्वातंत्र्य ते हिरावून घेतल्यासारखं होऊ शकते. कारण सांगतोय याचं कसं आहे की बा ही एकदा निवडणूक केलं म्हणजे वोटिंग केली, मतदान केलं, मतदान केल्यानंतर डायरेक्ट आपल्याला देशाला पंतप्रधान मिळणार, राज्याला मुख्यमंत्री मिळणार, सगळे एका वेळेस होऊन जातील, 5 वर्ष शेकत बसा. पण समजा आपल्याला एकदा पंतप्रधान भेटला आणि त्यांनी जर का विकास नाही केला तर आपण त्यांना विधानसभेमध्ये बोट उचलतो आणि विधानसभेमध्ये विचारतोय की तुम्ही आता काय करणार. दुसरी गोष्ट अशी की आपली जे लोकलची प्रश्न असतात, आपल्या जिल्ह्यातली, आपल्या तालुक्यातली, आपल्या ब्लॉकमधली, आपल्या बीटमधली, हे सगळी जे प्रश्न असतात ना, तर ते आपण वैयक्तिकरित्या किंवा त्या उमेदवारांना किंवा त्या नेत्यांना आपण विचारू शकतो. पण जर का वन नेशन वन इलेक्शन झालं तर जे मुद्दे आहेत ते लोकलचे मुद्दे संपून जातील आणि मेन मुद्दे येतील. मग मेन मुद्दे कोणते?
मग ते देश पातळीवरचे जे काही मुद्दे असतील ते मुद्दे येतील. यामुळे मतदारांचे अधिकार हे हिरावल्या जाऊ शकतात. ती म्हणजे संविधानिक नाही, म्हणजे त्याला काय म्हणतोय आपण, लेखी स्वरूपात नाही हिरावल्या जातील, पण हे सामाजिक स्वरूपामध्ये जर का आपण वैचारिक स्वरूपानं जर का विचार केला तर वैचारिकदृष्ट्या आपले मतदारांचे अधिकार हे हिरावल्या जातील आणि त्यापासून आपण ज्या होणारा जो विकास आहे, निश्चितच विकास कदाचित त्याच्यामध्ये जास्त होऊ शकते, पण कुठला विकास होणार हे महत्त्वाचं आहे. कारण की नाहीतर मग कसं आहे की आम्हाला भूक लागली जेवणाची, आम्हाला भूक लागली, जेवण पाहिजे, जेवण पाहिजे, वरण पाहिजे, भाजी पाहिजे, पोळी पाहिजे, भात पाहिजे आणि देताय काय वेगळंच काहीतरी. म्हणजे आम्हाला भूक लागली आणि देताय पाणी, मग याला उपयोग नाही होणार. म्हणजे आम्हाला पाहिजे रस्ते आणि तुम्ही आणताय दवाखाने, आम्हाला पाहिजे दवाखाने आणि तुम्ही आणताय शाळा, आम्हाला पाहिजे प्राथमिक शाळा आणि तुम्ही आणताय ज्युनियर कॉलेज. म्हणजे हा कुठंतरी मेळ होणार नाही या सगळ्या गोष्टीमुळे आणि आपली जे लोकलची मुद्दे आहेत ना, जे ती त्यांच्यापर्यंत नेता येणार नाही. हा यापासून आपला एक नुकसान मात्र आहे. तर मला जिथपर्यंत वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्था, त्याच्यानंतर विधानसभा आणि त्याच्यानंतर लोकसभा हे तीन टप्प्यात जरी नाही म्हणता येणार, पण दोन टप्प्यात किंवा दोन याच्यामध्ये विधानसभा आणि लोकसभा ह्या टप्प्यांमध्ये जर का निवडणुका झाल्या तर निश्चितच कुठंतरी मतदारांना सुद्धा एक मुद्दा राहते मांडण्यासाठी, बोलण्यासाठी आणि जे छोटे छोटे जे लोक आहेत किंवा छोटे छोटे जे समाज कार्यकर्ते आहेत किंवा जे गावगाड्यातली लोकं आहेत, गावगाड्यातली नेते आहेत, जे आपण म्हणतो ना चटया उचलणारे, तर त्यांना सुद्धा एक संधी मिळते, त्यांना सुद्धा जाब मिळते की बा त्यांनी काम नाही केलं, आता आमच्यातला द्या माणूस, आमच्यातला बोला. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी येतात. म्हणजे यावरती बोलायचं म्हणलं तर खूप साऱ्या गोष्टी आहेत आणि ह्या न संपणाऱ्या गोष्टी आहेत कदाचित, असं मला तरी वाटतंय. आणि आपण बोलू तर खूप शकतो. ठीक आहे, तर तुमचे विचार वेगवेगळ्या पद्धतीचे असू शकतात. तुम्हाला काय वाटते याबद्दल नक्की तेवढं कमेंट करून सांगा. आणि आपले व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा इतरांनासुद्धा. तर मला वाटते इथं थांबावं आता, कारण की मी आहे घरापासून बाहेर, म्हणजे दुसऱ्याच्या खोलीवरती आहे मी आता. आणि इथून म्हणलं चला थोडक्यात लाईव्ह करावं आणि तुमच्याशी बोलावं. <clears throat> कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगाल. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.